आपण आता माळेगावमध्ये आहे आणि आपल्या समोर बसलेले आहेत विशाल घोडके. आता सध्या नगरपंचायत 2025 निवडणूक मधनं नगरसेवक या उमेदवारीचा त्यांनी आता प्रभाग क्रमांक 12 मधनं फॉर्म भरलेला आहे. तर मित्रांनो, आज विशाल घोडके यांचं काम सामाजिक कार्यकर्ता म्हणून ते आज ओळखले जातात. आज त्यांना आपण विचारूया की आज तुम्ही जर उद्या उमेदवारी जर समजा म्हणजे जिंकले तर काय करणार आहे जनतेसाठी? नमस्कार.
नमस्ते. माळेगावमधील प्रभाग क्रमांक 12 रमामातानगर, अहिल्यानगर, जाधव जामदाडे वस्ती आणि चव्हाण वस्ती हा प्रभाग जोडलेला आहे. या प्रभागामध्ये चव्हाण वस्ती ही नव्याने जोडलेली गेली आहे. जाधव जामदाडे वस्ती, रमामातानगर, अहिल्यानगर हा जुना प्रभाग आहे 80% आणि चव्हाण वस्ती 20% भाग जोडलेला आहे. अजितदादांना माझी विनंती आहे की दादा, तुम्ही ज्या प्रभागात ज्यांनी काम केले अगोदर, मी त्या प्रभागामध्ये गेले 10 वर्ष झालं बूथचं काम करत आहे, बूथवरती पक्षाचं. लोकसभा विधानसभेला प्रत्येकी घरोघरी जाऊन मी प्रचार केलेला आहे. ज्या उमेदवारांनी प्रभाग 12मध्ये फॉर्म भरलेले आहेत त्यांनी कधी पक्षाचं कामच केलेलं नाही आतापर्यंत. आणि दादांनी जर त्या माणसांना तिकीट जर दिली तर 100% दादांना असं वाटतं की दादा <clears throat> चुकीचा निर्णय वाटू शकतो तो. का तर ज्या माणसाने ज्या प्रभागात काम केलं आहे आमची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की रमामातानगर, अहिल्यानगर आणि जाधव जमदाडे वस्ती या प्रभागामधनं गेले 25-30 वर्ष झालं तिथल्या वस्तीचा प्रतिनिधीच गेलेला नाहीये. माळेगावमधनं उमेदवार येतो, त्या वस्तीमधनं निवडून जातो, मतं घेतो, 5 वर्ष तिकडे कोणच फिरकत नाहीये. त्याच्यामुळे दादांना तिथल्या स्थानिक लोकांचा आम्ही मिटिंग घेतली. सगळ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आपल्या इथनं उमेदवार पाहिजे. पण सगळ्यांनी मिळून वस्तींच्या माझ्या नावाचा विचार करून मला पुढं केलेला आहे आणि माझा फॉर्म मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि का तर विश्वास आहे तिथल्या माणसांना की आपल्या प्रभागातला माणूस आला तर 100% आपल्या प्रभागाचा विकास करेन, कामं करेन. तुम्ही रस्त्याने या, तुम्ही रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. काल आमच्या इथे एक वयस्कर माणूस आहे, रस्त्याला खड्डा पडला होता. अक्षरशः त्या माणसाने डोक्यावरती मुरुम आणून त्या खड्ड्यात टाकून खड्डे बुजवलेले आहेत. एवढे उत्कृष्ट निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहेत त्या ठिकाणी. का तो जो मेंबर येतोय तो मेंबर स्वतःच कॉन्ट्रॅक्ट घेतोय, हलक्या क्वालिटीचे कामं करतोय आणि पैसे खातोय. त्याच्यामुळं तिथल्या लोकांनी सगळ्यांनी विचार केलेला आहे की बाबा स्थानिकच उमेदवार द्यायचा आणि त्याच्याच पाठीशी मागं उभं राहायचं.
धन्यवाद विशाल घोडके साहेब, तुमच्या पुढील भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.